नमस्कार, मी Mandar Tambe पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो आहे. आणि आता मी हय मांडावर आणि माझ्यासोबत इकडं प्रथमेश हा चाललाव जरा दुकानावर. आणि आज आपला शिमगोत्सवचा तिसरा दिवस आणि आता आपले कापड खेळे आज दुपारनंतर नाणार या गावी जाणार आहेत, तर त्याचीच पूर्व तयारी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आपण दुकानावर जातो आहे भागवतदादाच्या, तिकडून काहीतरी चहा पाण्यासाठी सामान आणायला. तर आता आपण पोचतो आहे भागवताच्या दुकानावरती, इकडे पाठीमागे बघा. आणि आता बघूया भागवताचं दुकान बरेच दिवसान. kumbhavde गावचा डीमार्ट, इकडे काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ आहे आणि बाजूलाच हे दुकान आहे.
भगवत पानं दे ना. दूध आहे? दे, दोन पिशव्या दे.
इकडनं आता आपण वर चाललाव, आता बघूया वरती काय काय पूर्वतयारी चालू होती. आणि ह्यांना सगळी पान सुपारीचं बेत हाणला नाही, व्हिडिओत पण मावत नाही ना ह्यो माणूस. आपा चल लवकर,
तुमको मॅडम पत्ते हा तो घागरे काढणार म्हणजे थंय तुम्ही साडी दिली म्हणजे काय ते सकाळी जिल्हा
काय सकाळी जिलाव तू या पान सुपारी आणू गेला आता तू नाही म्हणू.
ऐकतात साडी दिली म्हणजे होता.
हा काय रे, होय रे होय, अर्जुन मामाची नैतिकाने मॉब म्हणतात पैसो कमवला ना सुरुंगावर, होय ना नैतिक? किती किलो? हे बघा अर्जुन मामा इलो हा, आमचो जुनो खारी टोसवालो. आणि आता नैतिक सुरुंगा ऐकून काय तो शिपण्याचे पैसे काढता. मिठू तुझा तोंड किती आहे, तुका नाही सुरुंगा.
असा कर त्याची दोघा चौघा पाच जणच होती.
हा तेव्हा ते हिशेदारच वाटता.
नाही ती भरून ठेवला ना खडखडीत होती.
हम्म.
नाही बांधून ठेवलेली पाच सहा दिवस झाले ना. आज म्हटलं उन्हात टाकू होती.
डबल कर, डबल कर. हम्म, बस. हम्म, चाल. बस बस. हम्म.
बस ना म्हणजे प्रकार काय या?
ह्यो काय?
चल, अरे पैसे देता मग म्हणून
हम्म, घागरे काढणार.
काय मागवतो थंड आता कसं मागवता तिथे?
तू तुझी ती तर तिला ती चालाक ती ती म्हणतो.
अरे तू चालत चालत केलं तीच ती
हाणता बाबी वाटतं.
आणच वाटतं. कोण बघू एकदा कापू घ्यायची पद्धत.
ती माप लावलं तुझ्या एवढा बसला.
हम्म, तीच ना ती.
हा हा ना.
तुझं त्याच्यावर येता त्याच्यावर येतं.
हे बाजूला बाजूला बैल येतात.
बाबा आणि ती काय
इकडनं एक गाय बी इली आता,
साईलाची गाय, साईलाची
साईलाची गाय, भुप्याची गाय. किती पावशेर दूध
चामडा
ऐक, ए ते भुप्याची गाय ना ती रशी लावा आणि
जवळजवळ एक लिटर दूध देतात ती.
किती देता
एक लिटर तरी देता वाटतं, भोपो सांगित होतो. काय एक लिटर दूध देतात सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ?
वासरू काय पियात मग? भोप्यानंच दूध पिया तो वासरू काय पिया?
<laughs> भुपो दूध पिता अजून.
भोपो मोठो झाला, लग्नाक झालेलो आता सध्या.
होल मारता की खै आधी खयच्या जातीची गाय हा? गावठी तर दिसता.
इकडे याक झाला आता.
सांगता पण बरोबर आहे का खाणार?
तुम्ही बसवून काय करताय?
तिकडे चाय पण इलेली आहे. गुरव चाय वाटताय.
बघ किती
एकच प्याला सकाळ संध्याकाळ दुपार एकच प्याला.
जर कोणाक तरी कपात
प्रथमेश फक्त चायच हा की काय?
साईलाची मज्जा बघ, उभे मारूक जाय तो वर करून गेलो.
हा हे तारल्या
आणणार आणणार आता
भोप्याच्या चालायला लागलेली मारला आणि भोप्या.
हे तारल्या हो चायच देता नुसती या फरसान नाही
आणणार ना. बाळा
हानता थांब. इकडे आमचो आकाश हा अन्नाच्या पाटणा चालवता बॉन्ड लावचा डोलांच्या चामड्यांक. आणि हे आजकालचे पोरत ना ते ह्या आता लग्न झालेल्या बापयाक मेला बिला म्हणतात. मेल्यानं तुमका काय लाज शरम? आता एका <laughs> पोरा होक झाली आणि तुम्ही मेला बिला म्हणतास. हा आता पळतं खंय सुरुंगा ऐकून. मग आकाश मग ह्या खंयसून शिकला अण्णाकडना की? तोंडात काय रे? हा
आता शिमग्याचे दिवस रे.
शिमग्याचे दिवस म्हणू काय तोंडात घालू गवा? ओ ओ खाताय काय ऍसिडिटी. आणि इकडं आता काय पगडे बिगडे सजवता कलपासना पण अजून त्याचा काय होत नाही. <laughs> आज चष्मो लावून बसला टाक सरळ मारू का?
कलर
हो गुड्डीचा व्यवस्थितच येऊ खवा. पण काय तर कलपासना पण आपण काय मोबाईल मध्ये जा नुसता दात काढीत राव. आणि दुसरा काय होंडा अक्का आणि हे जर यावर्षी आराम करूचा म्हणतात, याचे सिनियर बंधू कापाड काढणार आहोत. सचिन, सचिन दादा.
ह्याचा वेगळा ना.
नाही नाही, ते घरात याकच असा
सगळा
तो खया एक हा वालो खया.
काढणार नाही. गेल्या वर्षी कसं काढलं?
काय आता घे माझं दोन चिकटपट्टी लावलेलो खाली.
तसं नाही मी बोलत आहे. गेल्या वर्षी सचिनान पण काढलं.
ढोल माझो.
अरे तुझे हात नाही किती उठत रे ताशावर?
सैयक मेला असे करत असतात टक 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 टक.
काय? टक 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 करूच असता.
असे आमचे तीन मिलियन.
गेल्या वर्षी त्याचा सामान
ए आकाश,
आणि हे आमच्या इकडे वाडीचे ढोल जुने अर्धे.
आणि अर्धे
आता भरपूर सामान सध्या आमचा फुटला, आता गणपतीक नवीन भरतील पोर. बघात तुम्ही नाही संकेत, गणपतीत बघात तुम्ही.
गणपतीत बघा, हे अरे हे फुटले नाही ढोल.
मग
हे वाजवीत नाही मोठे ढोल कोण पोर.
किती ना हे आपणाक घे दोन.
पुन्हा ह्यो काय भरतोय?
माझा कपाळ काढून घेतात, बघूया आता काय म्हणता. काय म्हणतो ह्या कोणाचा? कुलदीपाचा गेलो खय तू रे? हा कुलदीप कुटनकर जब्बर नाही कलर बिलर पिंक पिंक. इकडं आता माझा घेतला नाही हा.
आधी तोडू नको रे.
कुवळल्याशिवाय तू आरेकात कसलो येतो.
कशात नाही ते असेच राहून दे. अण्णा दरवर्षी असोच येतात.
ये त्या ह्याचा त्या पूजा ताट भरून नका भाजी पार्सल कर हो पुढे.
माफ काय
थोडा वर, थोडा वर.
काय माहिती त्यांना खरे बाबा तुझ्याकडे होतो नाही बघ.
दोन दिलेले नाही ना, त्याला दोन दिले.
होतं तो दोन म्हणजे त्याच्या लाट तुझं कायच जोडा
हो वाढवून नाही.
आबा सांगता यो हत म्हणून त्याच्याकडं.
तर जुनं पुराणं होत रे, तर कमी पडलं तर मी हाणतोय.
मग जुनं हा तर जुनं तर माझ्याकडं पण जुनं ते जुनं उपयोगात.
ऐकलं हा मग तरी यांका मी सांगितलं होतं असली वस्तू त्याच्या हातात देऊ नको, ती सगळी मग काहीतरी घुसवून
हम्म.
माझ्याकडे कमी पडणार आहे.
हं? काय कमी पडलं? मारी सपाटी मारून
तो ताशावाला तो तो ताशावाला.
कापसाकडे दाखवतो रांडीच्या पोलटी. मग आम्ही दे तू फुलोचो.
ताट धरलंय
ताट धर, आतमधला हात मार. ऐ ते सोबत.
आपल्या हातात पण घेतलं तरी झालं.
हरिणांना आता फरसान बिरसान घेऊन येलो सगळ्यांका. हे फरसान घे बंटी, बंटी फरसान घे. पादो तिकडे जाय, चल तिकडे जाऊया आपण. हे फरसान फरसान फरसान
नंतर त्यांका द्यायचा. हा पहिला डब्यात घेतला म्हणून सांग. डब्यात घेतला म्हणून सांग पहिला.
डपिया तुझी जा केस काळे कर,
लाल करूचो काळा
काळा नाही.
या वरती येऊ नको.
हे ओम्या ते खाली काय ते रिंग आणि काय त्यांका ह्या टूप हवी ते फोन इलेलो. रुपया बघा आता दोन तीन डिशे घेऊन खाता. दाढी बिडी आज करून लो ऋषीकडनं.
नाटक तुका ठेवलं
फणसाची भाजी करता.
ये रे.
काय करू का?
हटोळे फोडू.
भुप्या
भुप्या
भुप्या जा रा.
हटोळे फोडू कोण नाही येता. भाजी खाऊक सगळे येणार हो.
होय इकडं फणसाची भाजी आजा
होय
लवकर बनव जरा.
पिंगळवडीत जाऊच्या अगोदर.
झाली आता बनवतोय, मग फोडणीच देतोय, मग खावानी जावा. हा
होय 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 सगळे खावानी जावा म्हटला ना
यो ताई योय.
हा
त्या म्हणाने बघा
भावाच्या तयार करता आता कोण बघणार हा?
का अरे कोण म्हणजे इंगळवाडीत बघा आता तोय
इंगळवाडीत काय करीत तो करी.
तो भावाच्या बघ काय तयार होता तो.
वर वर मांडवापासून टिपरी मारून.
म्हणून कामाक माणसं नाही दिसतो लग्न कार्य.
काय तर काय
आणि संख्या तिकडे सकाळपासून ढोल चुकवता. हा काय रे संकेत, त्या का मेल्या आधी वलो फडको तरी मारा त्याच्यावर.
ते काय सांगू माझी नको ते सगळ्यांक सांगलं ह्याला हात लावायचो नाही अजिबात.
कसे
मी घेणार.
हा आता बघ फाटका बरा म्हणतो कसा भरायचा.
शैल्या तुका हटोळे फोडून सांगले ना खय
पाणी लाव.
पडलेच नाही, जरा बाहेर चिकटपट्टी लावून
ती राहून द्या.
असं बघूचा नसता.
तर सिद्धू इकडे लावून बघता कापाडा, त्याचो घेर येता की नाही, पुरता की नाही.
नाही पण ह्या ह्या मस्त. अरे तात मध्ये का ह्या बाहेर कर.
माहित आहे रे.
त्याच्या कमरेक बरोबर आता.
आणि आता सगळी कापडा काढून झालेली आहेत.
हे कुचो घे, कुचो घे. एका रशी बांध.
ही बघा इकडं.
या आता खंय बांध ठेवता आता.
ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि पुढच्या भागात आपण पाहणार आहोत आपले खेळ जे नाणार गावी जाणार आहेत ना, तर त्याचं संपूर्ण शूट मी करणार आहे आणि ते लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येईल. आणि इकडे बाकीचे पोरं आता एकमेकाची जरा खेळतायत. भुप्या कुठे आहे? आणि भुप्या ना इकडे ला-, जरा लाजता. आज देव होणार तो देव. बघूया जॅकेट बिकेट घालून शाल बिल कसं काय दिसता तो.
उप्या तू इस्त्री बिस्त्री करून माझ्याकडे घेऊन ये या शाल.
अं, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय गंभीरेश्वर.